Just trust me, you'll be fine. हो सध्या धारा थैमान वारा, बिजलीची नक्षी अंबरा.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो आपण चालू छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर, कारण की आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरावर महेश मांजरेकर सर आणि सिद्धार्थ जाधव सर आणि त्यांची पूर्ण टीम येणार आहे. कारण की त्याही नवीनच असा पिक्चर आपल्या भेटीला येतोय, पुन्हा शिवाजीराजे भोसले असं पिक्चरचं नाव आहे. 31 ऑगस्ट 2025ला हा पिक्चर आपल्याला रिलीज होणार आहे हा पिक्चर. आणि बघूया आता आपण तिकडे चाललोय, आपल्यासोबत भाऊ आहे. मित्रांनो आता आपण जायला निघेल ना, आपल्यासोबत भाऊ आहे ना. भाऊ आपण कुठे जाणार आहोत आता पहिले?
आता आपण छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा.
तर आपण आता तिकडे गेल्यावरच भेटू. तर मित्रांनो आता आपण पोहोचलेले महाराजांच्या मंदिरावर. बघू शकता तुम्ही इकडे मंदिर आहे महाराजांचा. आणि आता आपण जातो आतमध्ये. आपण ब्लॉग बनवलेले महाराजांच्या मंदिराचा, तर कोणी बघितलेलं नसेल तर जाऊन पटापट बघा. मित्रांनो आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो ना, इकडे तयारी सुरू आहे, बघू शकता. मित्रांनो त्यांना यायला अद्याप टाईम आहे, तोपर्यंत आपण मंदिर फिरतो. बघू शकता या साईडला रांगोळी काढले. आता आपण ऑफिसमधला जाऊन येऊ. महेश मांजरेकर सर आणि सिद्धार्थ जाधव सर यांना यायला टाईम आहे थोडासा, तर आपण इकडे ऑफिसमध्ये बसलोय, बघू शकता तुम्ही ना. या साईडला इकडे पब्लिक बाहेर येते, खूप अशी पब्लिक वाढत चाललेली आहे मंदिरावर. आता सर आपल्याला माहिती देणार आहेत, बोल.
सर्वांना जय शिवराय. आज आपण इथे उभे आहोत छत्रपती शिवाजी महाराज मंदिर, शिवक्रांती प्रतिष्ठान निर्मित छत्रपती शिवाजी महाराज मंदिर येथे आपण उभे आहेत. आणि आजचा असा दिवस आहे की महाराष्ट्राचे प्रसिद्ध दिग्दर्शक, प्रोड्युसर, डायरेक्टर आणि कलाकार श्री महेश मांजरेकर निर्मित
Hello hello
पुन्हा शिवाजीराजे भोसले या पिक्चरचे सर्व
hello hello, जय शिवराय.
कलाकार टीम इथे येणार आहे.
Hello hello hello, mic check.
सर्व Maharashtra जनतेने, आजूबाजूच्या परिसरातील जनतेने इथे येऊन दत्ताच्या मंदिरात यावे.
Hello hello hello, mic check.
मित्रांनो आपल्याला सर आई थोडीशी माहिती दिली आणि तोपर्यंत आपण इकडे फिरून घेऊया. तर आपण मंदिराचा ब्लॉग टाकलेला आहे, तर जाऊन तुम्ही बघा, सगळी माहिती सांगलेली आहे आपण मंदिरावरचा ब्लॉग बनवायला. तर आता बघूया थोडासा आपण इकडे फिरतोय, आलो आलो गर्दी जमत चाललेली आहे, बघू शकता तुम्ही इकडे. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही, तर कलाकार येणार तर तयारी सुरू आहे इकडे मंदिरावर. बघू शकता तुम्ही खूप अशी गर्दी आलो आलो वाढत चाललेली आहे.
तर मित्रांनो, थोड्याच वेळात महेश मांजरेकर सर आणि त्यांची पूर्ण टीम आता मंदिरावर पोहोचणार आहेत. बघू शकता इकडे लोक सगळी बाहेर थांबलेले आहेत. तर मित्रांनो, सिद्धार्थ जाधव सर काकांच्या घरी आलेले आहेत, आपण तिकडेच चाललो काकांच्या घरी, बघू शकता. मित्रांनो, सिद्धार्थ जाधव सर आलेले आहेत आणि इकडे काकांचे आतमध्ये आहेत. तर थोड्याच वेळात आता ते बाहेर निघणार आहेत, तर मी तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये. मित्रांनो, सिद्धार्थ जाधव सर काकांच्या घरी आलेले आहेत आणि आता महेश मांजरेकर सर यायचं बाकी आहेत तोपर्यंत तर आपण आता चाललो आहे मंदिरावर, कारण की त्यांना यायला टाईम आहे. तर आपण जातो आता मंदिरावर, थोड्या वेळात ते पण येतील, तर दोघं एक साथ येतील. तोपर्यंत आपण मंदिरात जाऊ. तयारी इकडे खूप जोरात सुरू आहे. इकडे ब्रास बँड बघू शकता इकडे लावलेलं आहे म्हणजे आगमनाला त्यांच्या. बघूया थोड्याच वेळात ते आता येतीलच, तर मी भेटतोय तुम्हाला जाऊन.
डाव्या बाजूला प्लीज थोडी तसदीक दिल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आपल्या सर्वांचे लाडके सेलिब्रिटी यांचं आगमन होत आहे, यासाठी आपण सर्वांनी कृपया आम्हाला सहकार्य करा. या ठिकाणी
हळूहळू अशी खूपच पब्लिक आता वाढत चाललेली बघू शकता तुम्ही इकडे.
मित्रांनो, या साईडला पत्रकार बंधू आलेले आहेत, बघू शकता तुम्ही इकडे महाराजांचे फोटो वगैरे काढून घेतात.
करण बना सॉंगच लॉन्च करणार असं वाटतं मला.
सफाई कामगार आपण कृपया देणगी कक्षाजवळ यायचं.
मित्रांनो, इकडे बघू शकता खूप असा पाऊस आलाय आणि आता काही आलेले नाही ते लोक. खूप असा पाऊस आलाय आणि हवा सुद्धा सुटला आणि लाईट सुद्धा गेलेले. मित्रांनो, पाऊस आणि हवा सुरू झाले, बघू शकता तुम्ही खूप असा हवा आणि नाल्यावर पाणी सुरू झालेलं आहे. बघू शकता इकडे सगळ्यांची धावपळ झालेली आहे. लाईट आलेले मित्रांनो. आता महेश मांजरेकर सर आलेले, सिद्धार्थ जाधव सर एकटेच आलेले आहेत, ते बंगल्यावर आहेत.
सिद्धार्थजी जाधव सर यांचं अगदी थोड्याच वेळामध्ये शुभागमन होत आहे. सर्व पर्यटकांना विनंती करतोय की आपण कृपया आम्हाला सहकार्य करा.
मित्रांनो, आता बंगल्यावर आले. मित्रांनो, महेश मांजरेकर सर काकांच्या बंगल्यावर सुद्धा आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात ते आता मंदिरावर येतील 10 मिनिटातच. बँजो वगैरे त्यांचा सेटअप लागलेला आहे, आता त्यांच्याकडून आता येतील आणि आपण बघू शकतो आपण सुद्धा मंदिराच्या बाहेर आलोय, बघू शकता आता येतीलच ते. मित्रांनो, पाऊस सुरू झालाय, बघू शकता तुम्ही. विजा सुद्धा चमकायला सुरुवात झाली आणि सगळी पब्लिक आता मंदिरामध्ये जातात. आता पाऊस सुद्धा गेले आणि महेश मांजरेकर सर आणि त्यांची पूर्ण टीम आता आलेले आहे. बघू शकता महेश मांजरेकर सर आणि त्यांची पूर्ण टीम आता येते इकडे मंदिराकडे आणि आपण इकडे आहेत उभे. बघू शकता तुम्ही त्यांचं आगमन झालेलं मंदिराच्या दिशेने.
सिद्धार्थजी जाधव सर
आपल्या सर्वांचे लाडके
माननीय श्री अमितजी मांजरेकर साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सिद्धार्थजी जाधव साहेब, सिद्धार्थजी बोरगे, त्रिशाजी ठोसर, अशोकजी जगताप, महेशजी देसाई, विशालजी गायकवाड, शशांकजी शेंडे, संदीपजी प्रताप, संदीपजी जवळ, व्यंकटेशजी साळवे, सिद्धार्थजी साळवे या सर्व दिग्गज कलाकारांना शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत करत आहोत. माननीय श्री महेशजी मांजरेकर सर, त्याचबरोबर सन्मान्य सिद्धार्थजी जाधव सर, सर्वांचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत करत आहोत. खरं तर आज छत्रपती शिवरायांना मानवंदना देण्यासाठी, छत्रपती शिवरायांना मुजरा करण्यासाठी महाराष्ट्राचे दिग्गज लाडके कलाकार आपले शुभागमन होत आहे. आपला सर्वांचंच मनस्वी हार्दिक हार्दिक स्वागत करत महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. सर्व मान्यवरांचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खरं तर शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या निर्मिती महाराष्ट्रातील भव्य दिव्य असा श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर अर्थात शक्तिपीठ, युवकांची प्रेरणा, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, वारकऱ्यांची, खऱ्या अर्थानं या समाजाच्या नवनिर्मितीची धारणा ज्या विचारातून घडली, ज्या नेतृत्वातून घडली, असं बुलंद आणि बलाढ्य नेतृत्व एकाच्या हृदयापर्यंत पोहोचला आणि पुन्हा एकदा तोच यलगार घेऊन जनमानसांच्या हृदय सिंहासनावर अधिराज्य करण्यासाठी निघालेला पुन्हा शिव दिग्गज कलाकार आणि नक्की छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना मुजरा देत आहेत. दिग्गज कलावंत आपणा सर्वांचं शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीनं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. तलपले पाठी तलवारीचे, तलपले रक्त नरनारीचे, सह्याद्रीच्या छातीवरती नाव कोरले शिवबाचे. माणसाच्या मनावर जो ध्यासलं, प्रेरलं आणि आपल्या सर्वांची प्रेरणा अर्थात राजा शिवछत्रपती ही कलाकृती महाराजांचा इतिहास आपल्यासमोर घेऊन येणार आहे. सर्वांच्या मनामध्ये एकच गर्जना आहे, हाताच्या मुठी शिवशिवतात आणि ओठातून आवाज बाहेर पडतोय, प्रताप पुरंदर श्री छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय भवानी.
तर तुम्ही जोवर इकडून जागा रिकामी करणार नाही ते बाहेर येऊ शकणार नाही. प्लीज तुम्हाला एक रिक्वेस्ट करते, व्हॉलेंटियर्स प्लीज मदत करा. प्लीज जोवर हे बाहेर निघणार नाही तोवर कलाकार बाहेर येऊ शकणार नाही.
थांबा जरा 2 मिनिटं थांबा, शांत, सायलेन्स सायलेन्स.
सगळे पकडून ठेवा.
धन्यवाद. मीडिया प्रतिनिधी आपण थोडं मागे यायचं, कृपया कॅमेरामॅन आपण थोडं मागे या. पत्रकार बंधू भगिनींना विनंती, आपण कृपया मागे यायचं, गर्दी करू नका.
कुलावतम सिंहासनाधीश्वर
श्रीमंत श्रीमंत श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय। छत्रपती शिवाजी महाराज की जय। धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय। हर हर महादेव, हर हर
धन्यवाद सर. कृपया मीडिया प्रतिनिधी आपण आम्हाला सहकार्य करा.
शिवाजी महाराज की जय। भवानी
मी शिवाजी राजे भोसले बोलतोय आणि याच्यानंतर पुन्हा एकदा आपणा समोर पुन्हा शिवाजी राजे भोसले हा नवीन चित्रपट आपल्या पुढे येतोय. छत्रपती शिवाजी महाराज हे आपले प्रेरणास्त्रोत आहे. कर्ता, कर्म आणि क्रियापद म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हा आपल्याला प्रेरणादायी आहे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न, भूमिपुत्रांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न ज्या चित्रपटाच्या माध्यमातून मांडलेले आहेत, असा चित्रपट आपल्या पुढे येऊ घालतोय. यासाठी आपण सगळ्या सर्वांनी साहेबांना देखील शुभेच्छा द्यायच्या आहेत. हर हर आपणा सर्वांचा लाडका अभिनेता की ज्यांना आपण सातत्यानं मी भावना विनंती करतो की आपण सिद्धार्थजी जाधव सरांचं आपण यथोचित असं स्वागत करायचं आहे. अनेक चित्रपटाच्या माध्यमातून शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटामध्ये देखील महत्वाची जी भूमिका होती, ती देखील सरांनी खूप छान निभावलेली आहे.
उस्मान पारकर.
उस्मान पारकर ही भूमिका आपण पाहिली असेल, हुप्पा हुय्यामधली भूमिका असेल, ढोलकी या चित्रपटातील भूमिका असेल, अनेक चित्रपट आहेत. अगदी दादा कोंडके, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्यानंतरच आपल्याला खळखळून हसव. खरं तर विशेष म्हणजे पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटाचा पोस्टर, अगदी त्याची रांगोळी देखील बाजूला साकारलेली आहे. अभिनेत्री त्रिशाताई ठोसर यांचंही स्वागत करतो. नंतर पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतो या चित्रपटामध्ये पुन्हा एक मिनिट थांबा ना. सर्वांना जय शिवराय. शिवक्रांती प्रतिष्ठान निर्मित छत्रपती शिवाजी.
झालं, पण ह्या मंदिराचं दर्शन सगळ्यांनी घ्यावं आणि हे ह्या गावाचं फारच मोठं टुरिस्ट अट्रॅक्शन ठरावं अशी मी मनापासून इच्छा व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो आणि सगळ्यांना त्यांच्या ज्यांनी इकडचे कोण अध्यक्ष असतील, इकडे सगळे सभासद असतील, त्यांचं खरंच खूप कौतुक. आणि हे मंदिर असंच इतकंच सुंदर ठेवा एवढीच इच्छा आहे आणि माझी खात्री आहे तुम्ही ठेवाल, कारण एवढं मोठं बांधलं तेच तुम्ही फारच प्रेमाने बांधलेलं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, एक प्रश्न, एक सूचना आणि एक विनंती सुद्धा आमची आहे. आपण सर्व कलाकार, आम्ही सर्वांचे आपले फॅन आहोत. आणखी जे दिग्गज कलाकार जे आहेत की जे आपले मराठीचा उपस्थितांना, आम्हा शिवप्रेमींना काय सांगा?
नमस्कार. निश्चितच हे अशा एका खेडेगावात हे इतकं सुंदर मंदिर ज्यांनी उभारलं आहे ते खरंच वाखाणण्याजोगं आहे. आणि तुम्ही जसं म्हणता की इथल्या सगळ्या शेतकऱ्यांनी आपल्या घामातनं कमवलेल्या पैशातनं हे मंदिर बनवलं, त्यामुळे हे माझी खात्री आहे इथे येणाऱ्या प्रत्येकाला ही जागा फारच पावन असेल. आणि मला वाटतं हे मंदिर असं एकच असेल मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचं. आणि फारच कौतुक आहे तुमचं, हे इतकं मोठं मंदिर उभं करणं आणि तेही कुठल्याही निधीशिवाय प्रत्येकाने आपापली ते मेहनत करून दिलेल्या पैशातनं उभं राहिलेलं हे मंदिर म्हणजे खरंच दृष्ट लागण्यासारखं आहे. आणि आज पुन्हा शिवाजीराजे भोसले याचसाठी केला होता.
सर, शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं हे मंदिर या छोट्याशा खेडेगावामध्ये साकारलेलं आहे. खरं तर या मंदिराची उभारणी करत असताना सर्व शेतकऱ्याची असणारी मुलं, कष्टकऱ्यांची असणारी मुलं, हे सगळेजण एकत्रित येऊन मनामध्ये एक निर्धार केला की ज्या राजामुळं मंदिरातला देव सुरक्षित राहिला त्या राजाचं मंदिर का नसावं, याच्यासाठी ही एक प्रेरणा मनात घेऊन हे मंदिर उभं राहिलं. आता ह्या मंदिराची वाटचाल भविष्याच्या काळामध्ये कशा पद्धतीने पुढे असावी, आपण या ठिकाणी आलात, हे मंदिर आपण पाहिलं, आपल्याला काय वाटलं किंवा येणाऱ्या
शेतकऱ्यांना काय आव्हान करणार? उद्या करा, आज नको. आज बोला कोणाशी तरी, उद्या करा. उद्या विचार केला तर म्हणा उद्या करा, पण कोणाशी तरी बोलले तर आज मला त्याची लोकांना त्याची दुःख कळतील आणि मग त्यांची दुःख सगळ्यांनी मिळून एकत्र कसं दूर करता येईल.
मोकळं ठेवायचं आहे. प्रवेशद्वारापासून आपण सगळ्यांनी बाहेर निघायचं आहे. आपले
नंबर आहे माझा ह्याच्यामध्ये, गुगलवर आहे. धन्यवाद, तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने आलात, तुमचं खरंच कौतुक आहे. आणि I love you everybody. Siddharth जाधवशी बोलायचं का तुम्हाला?
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. आज आम्ही सगळे पुन्हा शिवाजीराजे भोसले या सिनेमाची टीम इथे आलो आहे आणि खूप बरं वाटतंय. हे आपल्या, मला असं वाटतं की आपल्या देशातलं हे पहिलं छत्रपतींचं मंदिर आहे आणि आपल्या माणसांनी आपल्या राजासाठी हे वास्तू उभारले. खूप बरं वाटतं इथे येऊन. तुमचं जे प्रेम मराठी सिनेमावर आहे, आम्हा सगळ्या मराठी कलाकारांवर आहे, ते असंच अबाधित राहू दे. महेश मांजरेकर सर नेहमीच सिनेमा नाही करत, ते स्वप्न बघतात मराठी माणसासाठी आणि ते स्वप्न सत्यात उतरवतात. पुन्हा
5 वर्ष आपल्या घरच्यांसाठीच अन्न पिकवा, मग कळू दे सगळ्यांना की शेतकरी किती महत्वाचे असतात.
धन्यवाद. शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून किल्ले बांधणी स्पर्धा सन 2000 उजव्या बाजूच्या दालनाकडे यायचं आहे, ऑफिस जवळ.
आता आपण आलो बाहेर, कारण की आतमध्ये मुलाखत सुरू आहे, त्यामुळे काय दाखवायला भेटत नाही, कारण खूप क्राऊड असा आहे. आणि बघूया आता थोड्या वेळ बघू आपण काय काय दाखवायला भेटतं ब्लॉगमध्ये. तुम्ही कंटिन्यू जा, ते काय काय दाखवायला भेटतं ते मी सगळं ब्लॉगमध्ये दाखवतो. आता आपण आलो आतमध्ये आणि त्या साईडला बघू शकता तिकडे मुलाखत सुरू आहे आणि इकडे आता बक्षीस इथेपर्यंत आहे.
जय श्रीराम मित्रमंडळ कोंबरपाडा.
आई वज्रेश्वरी. थांबा थांबा, पहिले हे होते.
कोण आहे आता?
मित्रांनो, इकडे बक्षीस वितरण सोहळा सुरू आहे आणि इकडे यांची मुलाखत आता सुरूच आहे. 2-3 तास झाला मुलाखत सुरू आहे. बघू आपण थोडा वेळ थांबू आणि घरी जाऊ. मित्रांनो, आता आपण चाललो घरी, कारण की त्यांची काही मुलाखत संपतच नाही, तर आपला फोटो काढायचं होतं. तर आता टाईम नाही, आता वाजले तर 4 आणि आता आपण चाललो घरी. तर मित्रांनो, आपल्याला दाखवता येईल तेवढं आपण ब्लॉगमध्ये दाखवलं. ब्लॉग आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.